कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आता याचं लोण देशभरामध्ये पसरलेलं आहे. जे निवासी डॉक्टर आहेत ते सुद्धा त्या मृत महिलेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर डॉक्टरांच्या सुरक्षेचा जो विषय तो ऐरणीवर आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने नायर हॉस्पिटलमधले जे डॉक्टर आहेत ते आंदोलन करत आहेत. कुठेतरी त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, विशेषतः महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि त्या अनुषंगाने आता नायर हॉस्पिटलच्या बाहेर हे सगळे निवासी डॉक्टर जे आहेत ते आंदोलन करत असल्याचं पाहायला मिळते आहे. आपल्यासोबत काही डॉक्टर आहेत, नेमकं आंदोलन कशासाठी करताय?
नेमकं आंदोलन जे सेकंड इयर टी बीचे स्टुडंट होती आर जी कारची, तिच्यावर जो रेप आणि मर्डर केस झालेला आहे तिला न्याय मिळावा याकरता हे आंदोलन चालू आहे.
पण यामध्ये आंदोलन करत असताना जे रुग्ण येतात त्यांच्यासाठी काही सुविधा आहेत?
त्यांच्या सुविधा थोड्याफारही बंद पडलेल्या नाही आहे. ओ पी डी चालू आहेत, इमर्जन्सी सर्व सेवा चालू आहेत. आमचे जे सिनियर डॉक्टर आहेत ते अजूनही कामावर आहेत, फक्त जे रेसिडेंट डॉक्टर आहेत ते आंदोलनावर आहेत.
किती दिवस हा संप करणार, काय ठरलं आहे?
संप हा आजचा दिवस आहे, दुपारी मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये जी दिशा ठरली जाईल त्यानुसार पुढचा कार्यक्रम ठरेल.
ते सर्वांच्या सुरक्षतेचा प्रश्न पडला आहे. एका महिला डॉक्टरच्या सुरक्षतेचा प्रश्न म्हणजे ही मोठी बाब आहे एका देशासाठी. जर बघितलं गेलं तर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये C C T V camera, proper lights, comfortable space for doctors, की त्यांना राहण्याजोगती जागा असायला पाहिजे. ते ऑन कॉल ड्युटी रेसिडेंट डॉक्टरचा कॉल रू रूम असतो, ते असायला हवं आहे सर्व सर्व कॉलेजेसमध्ये. असं नाही म्हणत आहे की फक्त गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, एव्हरीवेअर, तिकडे सगळीकडे असायला पाहिजे. याच्यामध्ये इतकंच होईल की जी ऑन कॉल फिमेल डॉक्टर आहे तिला सेफ फील होईल, कम्फर्टेबल फील होईल तिच्या वर्क स्पेसमध्ये. आपलं असं नसतं की चोवीस तास ड्युटी केली की झालं. आपले चोवीस तासाच्या वर ड्युटी जाते, कधी थर्टी सिक्स आवर्स असते, कधी फोर्टी एट आवर्स असते, आपल्याला माहीत नाही त्याचं किती दिव किती वेळ तिला हॉस्पिटलमध्ये एरियामध्ये तिला राहायचं आहे. एका हॉ कॅम्पसपासून, हॉस्टेल एरियापासून हॉस्पिटल एरियापर्यंत जायचं असेल तर तेवढी लाईट असायला पाहिजे, की तेवढे लोक गार्ड्स असायला पाहिजे, की तिला सिक्युरिटी फील व्हायला पाहिजे. We want security for in all the hospitals for the female residents and not only the female residents, even the male resident should have it. सगळ्यांना it's necessary की असायला पाहिजे. तर security, C C T V cameras, proper lights, it's necessary for all the hospitals.
अभी तो देखा जाए तो कोलकाता में ये होने के बाद सब लोग सब लोग आगे आ चुके हैं. सारे मेडिकल कॉलेजेस में ये प्रोटेस्ट जारी है और हम इस पे अड़े हैं कि we want justice. जब तक हमें जस्टिस नहीं मिलता, हम कुछ भी नहीं, हम ये स्ट्राइक जारी रखेंगे. हमारी विनती ये है कि ऑनरेबल मिनिस्टर से, कैबिनेट मिनिस्टर से कृपया इस जांच पे गौर कीजिए, क्योंकि अगर ये कोई भी इंडियन लेडी के साथ हो सकता है, it can happen any time, anywhere. तो उसकी गंभीरता को समझिए. एट वर्क प्लेस में अगर हम लोग सेफ नहीं है तो हम किधर भी से सेफ नहीं है.
आज केंद्र सरकार असेल सोबत डॉक्टरांची जी संघटना आहे या त्यांच्यासोबत मीटिंग होईल आणि त्यानंतर मात्र हा संप कंटिन्यू ठेवायचा की संपवायचा आहे, आजच्या दिवसात संपेल हे समणार समजणार आहे. परंतु तोपर्यंत मात्र रुग्ण जे आहेत त्या रुग्णांना जे निवासी डॉक्टर आहेत त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा शिकाऊ डॉक्टर असतील तेच त्यांची सेवा करतील, परंतु हे निवासी डॉक्टर मात्र संपावर राहणार आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट धीरज चिपकर, Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.